तर मित्रांनो, आज चाललोय छत्रपती संभाजी महाराजांची नवीन मूवी आली Chavva, तिला बघायला फर्स्ट डे फर्स्ट शो. आणि जाता जाता म्हणजे ॲज युजल मूवी बघणार, मग तिकडून कॉलेजला जाणार आहे. क्रेझी सीन असणार आहे. तर भेटूयाच पुढे आपण. तर आहे आता थिएटरच्या इथे आता वेटिंग वेटिंग वेटिंग. आणि मी लय लवकर आलेलो आहे, पंधरा मिनटं अगोदर आलेलो आहे. तर आता वाट बघायला लागेल, अजून काय पर्याय नाही आपल्याला. आणि वाट बघून पंधरा मिनिटांनी जाऊ शकतो. वेगळीच फिलिंग आहे. मूवी तर भरपूर बघतो आपण, पण आज आपण म्हणजे शिवपुत्र संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची जीवनगाथा बघणार आहोत. ते दोन तीन तास खूप म्हणजे इमोशनल प्लस असे खूप अंगावर काटा येणारे क्षण बघणार आहेत. मित्रांनो, मूवी संपला, एवढंच बोलीन, नक्की जाऊन मूवी बघा. अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी नक्की येईल तुमच्या पण. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.